हेच आहे. आता आम्ही इथं विश्वास सगळ्या लोकांनी भाजपवर धरलेले, सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मान टाकलेले आबा दानवे साहेबावरती, जिल्हा प्रमुख आहे दानवे साहेब, आमच्या भाजपच्या सगळ्या नेत्यावरती, आमचे सगळे तमाम सगळे कार्यकर्ते, सगळे हिंदू प्रेम करणारे लोक, आज आज नगरसेवक आज इतके रात्रंदिवस मेहनत करणारे लोक, त्यांना न्याय न्याय मिळेल आबा दानवेपासून. हा युती व्हा नाही, नाही व्हायचं कारण एकच आहे इथं की कार्यकर्ते आता गोरंट्याल साहेब, आम्ही कमस कम चाळीस ते पन्नास नगरसेवक जिथे गोरंट्याल साहेबांसंग सोबत दानवे साहेबावरती विश्वास टाकून भाजप भाजपमध्ये प्रवेश केले, पस्तीस चाळीस नगरसेवक, माजी नगरसेवक दानवे साहेब एक चांगले व्यक्ती मत आहे असतं म्हणून आबा दानवे यांच्यावर विश्वास टाकून आम्ही सगळ्या लोकांनी भरोसा केलेला आहे. त्या भरोसा आबा दानवे साहेबांनी तोडा नाही. सगळे जालन्याच्या जनताचे वन साईड पूर्ण पन्नास साठ पन्नास नगरसेवक निवडून येणारे, आमचे गोरंट्याल साहेब पन्नास नगरसेवक निवडून आणणारे. रात्र दिवसा मी पंचवीस वर्ष मी स्वतः नगरसेवक राहिलेलो आहे. मी आम्ही स्वतः हिंडणारे, स्वतः हे मतदान मागणारे, एक एक लोकांना निवडून आणणारे, अहोरात्र मेहनत करून निवडून आणणारे लोक घासलेटचा डब्बा घेऊन आत्ताच आलेले आत्महत्या करत होते. आम्ही त्याला हातपाय जोडून त्या घासलेटच्या डब्याला आम्ही रोखलं त्या कार्यकर्त्याला भाजपच्या. आणि मी बी सुद्धा आता भाजपचा कार्यकर्ता असल्यामुळं मी विनंती करतो की बाबा हे युती व्हावा नाही, जर युती झाली तर दहा सीटं बी निवडून येणार नाही. याचे मी मला अनुभव, मी पंचवीस वर्ष नगरसेवक राहिलेले, गावाचा कोल सगळा भाजपकडे आहे. जर भाजपच्या नेत्यांनी जर असं काय केलं, हा लोक निवडून येणार नाही. यासाठी वन साइड युती करावं नाही, लोकांना कार्यकर्त्याला न्याय द्यावा नेता लोक, माझी एवढीच विनंती आहे.
पवार मामा कोणासोबत युती व्हायला नाही पाहिजे भाजपची?
भाजपची हे
सेनासोबत नाही
जो मिंदेचे जे लोक आहे, आपल्या शिंदेगटचे लोक आहेत, त्यांच्या सगळे युतीने व्हायला पाहिजे.
शिंदे गट.
खोतकर साहेब फार चांगले माणसं आहे, पण हा खोतकर साहेब बिलकुल भाजपचे कार्यकर्ता मागच्या बारची दानवे साहेबाला पाळण्यामध्ये सगळ्यात मोठा हात याचाच होता. जो रणी केंद्र मंत्री होते, ते केंद्राचे मंत्री होते, त्याला सगळ्यात मोठा सगळ्या बाहेरून असं पंजा दाखाचा कार्यकर्त्यांना सांगा सांगायचा पाड दानवे साहेब एक चांगल्या देव माणसाला पाडलं. आम्ही तर विरोधातच काम केलं, आम्ही विरोधात असल्यामुळे आम्ही दानवे साहेबाच्या विरोधात काम केलं, पण आम्हाला वाटलं की आम्ही फार मोठी चुकी केली, याच्यामुळे आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलं गोरंट्याल साहेबांच्या नेतृत्वाखाली. आम्हाला वाटतं की बाबा चला आता दानवे साहेब चांगले माणसाचं हे झालं, उद्या ते खासदार व्हा, त्यांचा भाऊ हा बा महापौर व्हा या आमदार व्हा. आम्ही सगळे यासाठी आलो की बाबा भाजपचे हात बळकट व्हा दानवे साहेबांचं. आम्ही याच्यासाठी आम्ही सगळ्या लोकांची विनंती आहे, युती करावं नाही, युती नाही करावा, युती नाही करावा, लोकांना न्याय भेटून या जालना शहराच्या लोकांमध्ये. आता बोलायला भरपूर आहे. मी त्या लोकांसंग पंचवीस वर्ष नगरसेवक राहिलेले आहे. त्यांच्या माझं नाव बाबू सरावण पवार, मी पंचवीस वर्ष नॉन स्टॉप नगरसेवक राहिलेले आहे.
जनता पार्टीचा जिल्हा सदस्य असून आज भास्करआबा दानवे यांच्या निवासस्थानी आलो.
लकी भाई ना अफसर भाई.
शेकडो कार्यकर्ता आले ते.
त्यांचं मन मत असं आहे, जर भारतीय जनता पार्टी या- ह्यां- यांची पार्टी कोणत्या पक्षासोबत युती झाली तर हे राजीनामा देणार. मा- माझं मत असं आहे, जर भारतीय जनता पार्टीचा कोणा पार्टीसंग युती झाली तर मी आत्मदहन करणार. आणि आबा आत्ता बोलले तुम्हाला, एक वाजता यांची संभाजीनगरमध्ये मिटिंग आहे. जर मिटिंग झाली एक वाजता आणि जर मला माहीत पडलं मिटिंग झाली तर मी आत्मदहन करून मा- आत्मदहन करणार आहे.
का बरं आत्मदहन करणार?
कारण की युती जर झाली तर काही असं कार्यकर्ते जे पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून पार्टीमध्ये काम करतात आणि युती झाली त्यांना तिकीट भेट भेटणार नाही. किती दिवस अजून ते कार्यकर्ते खुर्ची चटाईसाठी उच- चटाई उचलणार का ते? त्यांना संधी संधी पाहिजे ना. युती झाल्यावर त्यांना तिकीट भेटणार नाही.
बरं, आपलं नाव सांगा.
माझं नाव करण झाडीवाले, भारतीय जनता पार्टी जिल्हा सदस्य.